रामकृष्णारी आजची ही पत्रकार परिषद संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या विरोधामध्ये म्हणजे संभाजी ब्रिगेडना जे जाणून बुजून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो अवमान केलेला आहे त्यांनी त्यांच्या संघटनेला संभाजी ब्रिगेड म्हणजे संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे आमच्या म्हणजे शिवधर्म फाउंडेशनची अशी मागणी आहे कि येत्या एकतीस डिसेंबरच्या आत या संघटनेच्या अध्यक्षांनी आणि त्यांच्या न सोशल मीडिया मार्फत आम्ही हे नाव हो, बदलणार आहोत किंवा काय बदल करणार हो, आहोत हे सोशल मीडिया हो, किंवा प्रसारित करावं हो। दुसरी गोष्ट या, या होत असलेल्या अवमानाच्या विरोधात गेले सात सा ते आठ महिने झाले मी पत्र व्यवहार करून त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे की बाबा अशा अशा प्रकारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा रोज अवमान होत आहे म्हणजे उदाहरणार्थ आज आपण कुठलंही काम त्यांनी केलं चांगला असेल वाईट असेल कसं असेल तर त्याविषयी बोलताना सहज माणूस बोलतो की संभाजी ब्रिगेडने केलं संभाजी ब्रिगेडने असेल संभाजी ब्रिगेडच म्हणजे पहिला उद्गार जो निघतोय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा संभाजी एकेरी उल्लेख होतो आज ज्या संभाजी महाराजांमुळ आज आपल्या मंदिरावरील कळस गोटेतील गाय दारातील तुळस आणि घरातील माई सुरक्षित आहे आज त्या संभाजी महाराजांचं नाव एकेरी उल्लेख घेणं हे महाराष्ट्रासाठी खूप निंदनीय आहे आज ज्या संभाजी महाराजांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गुरु म्हणून उद्गारलं आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना गुरु मानत होते अशा महापुरुषाचा एकिरी उल्लेख करणं हे महाराष्ट्रासाठी अपमानजनक आहे आणि याच्या विरोधात आम्ही त्यांच्या विरोधात कम्प्लेटी करणार आहे परंतु येत्या काळात म्हणजे म्हणजे वीस डिसेंबरला संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या घरी जाऊन म्हणजे मुंडव्यातल्या गायकवाड वाड्यात जाऊन त्यांना हे निवेदन देणार आहे की एकतीस तारखेपर्यंत तुम्ही एकतर नाव बदला किंवा नाव बदलणार आहोत अशी सोशल मीडियाला येऊन तुम्ही प्रसारित करा तर हे आंदोलन थांबल अन्यथा येणारे दोन हजार पंचवीस मध्ये राज्यभर या गोष्टीचा निषेध आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन छेडण्यात येईल महाराष्ट्रातल्या करोडो शिवप्रेमी शंभूप्रेमींच्या रोषाला संभाजी ब्रिगेडला समोर जावं लागेल माफी मागतो माझ्या तोंडातून गे ब्रिगेडला समोर जावं लागलं बघा आज बोलता बोलता इथंच माझ्याकडून दोन तीन वेळा गेला असं रोज हजारो वेळा आपल्या स्वराज्याच्या दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा रोज होत असलेला अवमान थांबवण्यासाठी आज शिवधर्म फाउंडेशनने पावलं उचललेलं हो आहे आणि मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत <coughs> ब्रिगेड संभाजी महाराजांच्या नावाचा अवमान थांबवत नाही किंवा नाव बदलत नाही तोपर्यंत शिवधर्म फाउंडेशनचा कुठलाही मावला व मी शांत बसणार नाही